उत्तर प्रदेशात आठवड्याभरातच दुसरी इमारत कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. उत्तर प्रदेशातील मेरठमधील झाकीर कॉलनीत 3 मजली घर कोसळून 9 जणांचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी झाले आहेत. आतापर्यंत या इमारतीच्या ढिगाऱ्याखालून 13 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं असून आणखी काही जण ढिगाऱ्याखाली अडकले असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी प्रशासनाकडून बचावकार्य सुरू आहे, तर जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये शनिवारी ही मोठी दुर्घटना घडली. 3 मजली घर कोसळल्याने अनेक लोक ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. या अपघातात आतापर्यंत 9 जणांचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले असून अनेक जण जखमी आहेत. ढिगाऱ्याखालून 13 लोकांना बाहेर काढण्यात आले आहे, तर अजून 2 जण ढिगाऱ्याखाली दबले असून त्यांचा शोधकार्य सुरू आहे. मेरठच्या लोहिया नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील झाकीर कॉलनीत शनिवारी सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान ही घटना घडली. इथले 50 वर्ष जुने 3 मजली घरं अचानक कोसळले. त्याखाली अनेक जण गाडले गेले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन घटनास्थळी पोहोचले आणि मदत कार्य सुरू केले. SDRF आणि NDRFचे पथक गेल्या अनेक तासांपासून बचाव कार्यात गुंतले असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र अरुंद रस्ता असल्याने ढिगाऱ्याखाली दबलेल्या लोकांना बाहेर काढण्यात अडचणी येत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 90 वर्षाच्या नफिसा या 4 मुलांच्या कुटुंबासह या घरात राहत होत्या. खालच्या मजल्यावर दुग्ध व्यवसायाचे काम केले जात होते आणि त्यांच्याकडे अनेक गायी आणि म्हशी होत्या, ज्या आता ढिगाऱ्याखाली गाडल्या गेल्या आहेत. हे घर एकाच खांबावर उभे होते, जो जीर्ण अवस्थेत असल्याचे सांगितले जात आहे. खांब कमकुवत झाल्यामुळे आणि नुकत्याच झालेल्या पावसामुळे तो कमकुवत झाला आणि ही धक्कादायक दुर्घटना घडली.